रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून नानासाहेबांचं स्मित नावाची कथा. नानासाहेबांचं स्मित हे कायम दिलासा देणारं असतं. सारे हेवे दावे, भांडण तंटे विसरायला लावून शांतीच्या साम्राज्यात नेणारं असतं. नानासाहेबांच्या षष्ट्यब्दपूर्ती समारंभाला प्रमुख वक्ता त्यांच्याविषयी सांगत होता. मंचावर आणखी 4-5 माणसं होती. मध्यावर अर्थातच खुद्द नानासाहेब बसले होते. वक्ता ज्या स्मिताचं वर्णन करीत होता ते या क्षणी त्यांच्या तोंडावर होतं किंवा नाही हे कळायला मार्ग नव्हता, कारण टेबलवर त्यांच्या समोरच रचून ठेवलेल्या पुष्पगुच्छांनी त्यांचा चेहरा बराचसा झाकला जात होता. गुच्छामधल्या फुलांशी खेळणारी त्यांची लांबसडक बोटं मात्र मला मी उभा होतो त्या जागेवरूनही स्पष्ट दिसत होती. मी नानासाहेबांना 7-8 वर्षांनी पाहत होतो. त्यांच्या चित्रपटांचा मी पहिल्या दर्जाचा चाहता होतो. त्यांचे जवळजवळ सगळे चित्रपट मी न चुकता पहिल्या आठवड्यात पाहिलेले होते. चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना भेटून फोनवरून किंवा सविस्तर पत्राने मी त्यांचं अभिनंदनही करत आलो होतो. गेली 6-7 वर्ष मात्र नानासाहेबांनी चित्रपट निर्माण करणं सोडून दिलं होतं. त्यांच्याविषयी अधूनमधून छापून आलेलं वाचायला मिळायचं तेवढंच. या ना त्या कारणाने या काळात मलाही त्यांना भेटता आलेलं नव्हतं. म्हणूनच आज त्यांच्या सत्काराला मी अगदी आवर्जून हजर राहिलो होतो. त्यांच्या गौरवाची भाषणं ऐकून सुखावलो होतो. नानासाहेबांच्या लोकप्रियतेची लाट जरी आज ओसरली असली तरी माझ्याप्रमाणेच आणखीही काही रसिक त्यांचं श्रेष्ठत्व मान्य करतात हे पाहून मनाला बरं वाटत होतं. एक गोष्ट मात्र मला खटकत होती. प्रत्येक वक्ता नानासाहेबांच्या शांत, समजूतदार, सोशिक स्वभावाचं कौतुक करत होता. माझ्या आठवणीत मात्र नानासाहेब असे शांत, समजूतदार कधीच नव्हते. त्यांचं सारं लक्ष कलानिर्मितीवर केंद्रित झालेलं असायचं. तिच्यात व्यत्यय आला, काम मनासारखं होईनासं झालं की ते विलक्षण कासावीस व्हायचे, संतापानं ओकळायचे, आईमाईवरून शिव्या द्यायचे. त्यांच्या बुझते चिरागच्या शूटिंगच्या वेळी त्यांच्या परवानगीने मी हजर राहिलो होतो. एका शॉटमध्ये त्यांना हव्यात त्या भावना विनोदिनीच्या मुद्रेवर काही केल्या उमटेच नात. 6 रिटेक झाले तरीही नानासाहेबांचं समाधान होईना. स्टुडिओत लावलेल्या सेटचा तो शेवटचा दिवस होता. ठरलेले शॉट्स रात्रीपर्यंत पुरे व्हायला हवे होते आणि विनोदिनीच्या मुद्रेवर नेमके भाव येईपर्यंत नानासाहेब शॉट ओके करायलाच तयार नव्हते. त्यांचा संताप वाढत चालला होता. मानेच्या शिरा ताठ झाल्या होत्या. लालबुंद झालेल्या चेहऱ्यावर क्षणाक्षणाला घाम फुटत होता. मॅनेजर हवालदिल झाला होता. पण नानासाहेबांना निकड लावून पेटलेल्या आगीत हात घालण्याचं धैर्य तो दाखवू शकत नव्हता. विनोदिनी अधिकाधिक असहाय्य होत होती आणि त्यामुळे नेमका अभिनय करणं तिला अधिकाधिक कठीण जात होतं. शेवटी निर्मात्याने स्वतः धीर करून नानासाहेबांना म्हटलं, आज रात्रीपर्यंत इथलं काम. त्याचं बोलणं पुरं व्हायच्या आत नानासाहेब गरजले, मला काय सांगता? यांना सांगा. अभिनय सम्राज्ञी आहेत ना या, अवॉर्ड विनर. काय उपयोग आहे त्या अवॉर्ड्सचा? इथे एक साधा शॉट देता येत नाहीये. आणखी बरंच बरंच आणखी बरंच बरंच ते बोलले. विनोदिनीचा पारा चढत गेला. चेहऱ्यावर संताप आणि डोळ्यांतून पाण्याच्या धारा लागलेल्या. अशा अवस्थेत ती सेटवरून सरळ निघून गेली. तिच्या पाठोपाठ धावत गेलेल्या निर्मात्याला तिने गाडीत बसता बसता रात्री फोन करा असं सांगितलं. शूटिंग पॅकअप करण्यावाचून मग दुसरा इलाजच उरला नाही. स्टुडिओतून बाहेर पडताना लोकांनी घोळके करून या प्रकाराची चर्चा चालवली होती. विनोदिनी यानंतर या चित्रपटात काम करील असं वाटत नव्हतं. म्हणजे आतापर्यंतचं तिचं शूटिंग फुकट जाणार होतं. निर्माता रडकुंडीला आला होता. सगळ्याचं म्हणणं एकच होतं, विनोदिनीसारख्या लोकप्रिय अभिनेत्रीचा नानासाहेबांनी चारचौघात असा अपमान करायला नको होता. एकूणच यापुढे त्यांनी आपला राग थोडा स्वतःच्या ताब्यात ठेवायला हवा. सुदैवाने विनोदिनीने स्वतः मात्र या प्रकाराचा बाऊ केला नाही. बुझते चिराग पुरं झालं. त्याला अवॉर्ड मिळालं. नानासाहेबांना दिग्दर्शनाचं आणि विनोदिनीला अभिनयाचं अशी अवॉर्ड्सही मिळाली. चित्रपटाची खूपच प्रशंसा झाली. नानासाहेबांच्या चिडकटपणाला नाव ठेवणारे लोक ते तेवढे उत्कट आहेत म्हणूनच बुझते चिरागसारखे अप्रतिम चित्रपट निर्माण होऊ शकतात असं म्हणू लागले. त्यानंतरचा त्यांचा राहे लोकांच्या डोक्यावरून गेला. त्यातला प्रयोग बुकिंग ऑफिसवर फसला. समीक्षकांनी त्याला झोडपून काढलं. मला मात्र राहे.
अविस्मरणीय वाटला. तसं मी त्यांना भेटून प्रत्यक्ष सांगितलं. त्यांचं मात्र या अभिनंदनाने समाधान झालं नाही. ते विलक्षण अस्वस्थ होते. माझ्याशी बोलताना समीक्षकांना शिव्यांची लाखोली वाहत होते. नानासाहेबांचे त्यानंतरचे 3 चित्रपट बऱ्याच अंतरा अंतराने झाले, पण तिन्ही गाजले. श्रेष्ठ दिग्दर्शकांच्या पंक्तीतलं नानासाहेबांचं स्थान निश्चित झालं. त्यातल्या तिसऱ्या चित्रपटानंतर त्यांची पत्नी अचानक वारली. मी लगेच त्यांच्याकडे जाऊ शकलो नाही, पण 4-6 दिवसानंतर फोन करून कधी येऊ असं विचारलं. नाही आलास तरी चालेल, दुसऱ्या बाजूने डरकाळी फोडल्यासारखा आवाज आला. माझ्या सांत्वनाला येण्याची काही एक गरज नाही. मी एकदम नॉर्मल आहे. दुःख करत बसायला मला बिलकुल सवड नाही. उद्या माझं नवीन पिक्चर सेटवर जातंय. महिन्याभराचं शेड्यूल आहे. त्यानंतर ये एकदा गप्पा मारायला. हो, आणि बायको मेल्यावर माझं लक्ष सिनेमावरून उडालंय असं म्हणत फिरणारे कुणी तुला भेटले तर त्यांची थोबाडं फोड. नानासाहेबांच्या धगधगत्या स्वभावाच्या या अशा आठवणी माझ्या डोक्यात असताना मंचावर वक्ते सांगत होते, नानासाहेबांनी उत्तुंग यश जसं पाहिलं तसं दारुण अपयश देखील पचवलं. त्यांची आयुष्याची सोबतीण मध्येच साथ सोडून गेली. आणखीही कौटुंबिक संकटं आली. हे बहुधा त्यांचा मुलगा त्यांना सोडून बाहेर पडला त्याला उद्देशून. पण त्यांच्या मुद्रेवरचं स्मित कधी पुसलं गेलं नाही. ते धीर गंभीर राहिले. स्थितप्रज्ञ वृत्तीनं त्यांनी जगाकडे पाहिलं आणि सुखदुःखांचा सारख्याच अलिप्ततेनं स्वीकार केला. नक्कीच गेल्या 7-8 वर्षात नानासाहेबांचा स्वभाव कदाचित वयपरत्वे शांत झाला असावा. त्यांच्यातल्या बदलाचं काही चिन्ह दिसतं का हे पाहण्यासाठी मी उत्सुक होतो. पण नानासाहेब विशेष काही बोललेच नाहीत. त्यांनी फक्त सर्वांचे आभार मानले आणि म्हणाले की माझ्याविषयी इथं एवढं बोललं गेलंय की अधिक बोलणं मला शक्यच नाही. माझी थोडीफार निराशा झाली. पण नानासाहेबांपासून आपण फार काळ लांब राहिलो याची टोचणीही लागून राहिली. मी सरळ दुसऱ्या दिवशी अभिनंदनाच्या निमित्ताने पुष्पगुच्छ घेऊन त्यांच्या घरी गेलो. तासभर मी तिथे बसलो होतो. सगळ्या जुन्या आठवणी निघाल्या. पण नानासाहेब एकदाही संतापले नाहीत, एकदाही उसळले नाहीत. एका संथ सुरात ते प्रत्येक गोष्टीविषयी बोलत होते. शक्यतो वैयक्तिक भाग टाळून वयाची 60 वर्ष पुरी करण्याबद्दल तर तुमचं अभिनंदन करायलाच हवं, मी नानासाहेबांना म्हटलं. पण त्याहीपेक्षा आपल्या स्वभावात तुम्ही ही जी शांती आणलीयेत तिच्याबद्दल खरं तर.
नानासाहेब हसले. त्या शांतीबद्दल अभिनंदन करतोस तू माझं? धिक्कार करायला हवास खरं म्हणजे. सगळ्यांना वाटतं की माझं वय झालं, वागण्यात अधिक प्रगल्भता आली. लोक मूर्ख असतात रे. ते गप्प बसण्याला शहाणपणा समजतात आणि उत्कटतेला उथळपणा. पण तू त्या माणसांमधला नाहीयेस. तू मला ओळखतोस. पूर्वी मी रागवायचो, संतापायचो, कारण मला उमेद होती. गगनाला गवसणी घालावीशी वाटायची. म्हणून काही चुकलं तर सहन होत नसे. नंतर नंतर मनासारखे चित्रपट करता येईनात. अडाणी अशिक्षित लोक या धंद्यात घुसले. तडजोडी करायला सांगू लागले. मी त्यांना खर्चिक डायरेक्टर वाटायला लागलो. स्वस्तात सवंग काम करून देणाऱ्यांना ते जवळ करायला लागले. अशा किती निर्मात्यांवर तुम्ही संतापणार, ज्यांना तुमच्या संतापाची किंमत कळत नाही, त्याचा अर्थ कळत नाही? त्यांच्यावर कसं संतापणार? मी फक्त त्यांचा संबंध तोडून टाकला. नवे नट, त्यांना विचार करायला सवड नाही. आपलं काम परफेक्ट करावं इतका धीर नाही. त्यांच्यावर संतापलं तर ते आपलं काम सुधारणार नाहीत. ते फक्त माझा अपमान करतील. विनोदिनीसारखी नटी आता मिळणार नाही, जी माझ्याकडून शिव्या खाईल पण पुन्हा माझ्या घरी येईल आणि आपलं काय चुकतं ते समजून घेईल. आता माझ्या आजूबाजूला आहेत त्यांना माझी भाषा कळत नाही, मला त्यांची. त्यांच्यावर संतापून काय उपयोग? तुला माहितीये, नानासाहेब किंचित कातर आवाजात म्हणाले, रेणुका गेली त्याचं मला इतकं वाटलं नाही, कारण मरण ही नैसर्गिक गोष्ट आहे. पण रंजन डॉक्टर झाला आणि माझ्याशी भांडून दुसरीकडे राहायला गेला. त्याच्याशी माझं बोलणं संपलं. अहंकार म्हणून नव्हे, पण त्याच्याशी काय बोलायचं तेच मला समजत नाही. चित्रपटसृष्टीच त्याला उथळ खोटी वाटते. मीही तसाच वाटतो. सुरुवाती सुरुवातीला आमची खूप भांडणं व्हायची. मग मी एक लक्षात घेतलं, भांडणं का होतात? तो आपल्याशी चांगलं वागेल ही अपेक्षा आपण ठेवतो म्हणून. ती अपेक्षाच ठेवली नाही तर मी रागवेनासा झालो. पण मग मला त्याच्याशी बोलताही येईना. माझ्या शरीराचाच एक भाग जसा काही त्याच्या रूपाने पॅरालाइज झाला. मी हळूहळू मरत चाललोय. माणूस मी हळूहळू मरत चाललोय भाऊ. माणूस संतापतो कारण त्याचे आक्षेप असतात. त्याला सुधारणा हवी असते. त्या सुधारणेच्या आशेवर तो जगतो, जिवंत असतो. म्हणून भांडतो, झगडतो. झगडणं ही जिवंतपणाची खूण असते. कलावंताला संतापण्याची गरज असते. माझं आता कुणाशी भांडण नाही, कारण मला कुणाकडून कसली अपेक्षा नाही. मला पूर्वीसारख्या भावनाच राहिलेल्या नाहीत. चेहरा निर्विकार ठेवायचा, त्याऐवजी मी त्यावर स्मित ठेवतो एवढंच. मी निघालो तेव्हा मला हवं असलेलं स्पष्टीकरण मिळालेलं होतं, पण ते सोसवणार नाही इतकं भयंकर होतं. पुन्हा येईन मी लवकरच, नानासाहेबांना आश्वासन दिलं. क्षणभर मला भास झाला, माझ्यासमोर पूर्वीचे नानासाहेब आहेत, मला खडसावतायत. हरामखोरा, आज आलास तो 8 वर्षांनी आणि लवकर येण्याच्या गोष्टी बोलतोस. पूर्वी हा बंगला कसा माणसांनी भरलेला असायचा, आता इथे कोण येतं म्हणून तू येशील? पण प्रत्यक्षात नानासाहेब काही बोलले नाहीत. त्यांनी नुसतं स्मित केलं. कथा समाप्त.